नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. आता संध्याकाळ झाली, बराच टायमिंग झाला आहे. आता आम्ही गेलतो आज शनिवार म्हणजे सॅटरडे गेलतो शनीला, स्वामींना आणि मारुतीला जात असतोय. आता इकडे बघू शकता तुम्ही, मी ऑफिसमध्ये आलोय वरच्या घरी. आता एडिटिंग करायला बसलो आहे. एडिटिंग करायचं आपलं एक ते डिसेंबरचं लहान मुलांचं शूटिंग केलेलं आहे, पण ते काय आत्तापर्यंत एडिटिंग केलं नव्हतं, तर ते करून घेतोय मी. तर इकडे बाकीच्यांचं काय चालू आहे काय नाही तुम्हाला मी दाखवतो. कशा तयारी अक्षय?
उद्या शूटिंग आहे वेब सिरीजचं.
कसलं कसली वेब सिरीज आहे?
वेब सिरीज. आपली कॉमेडी.
कॉमेडी का?
हां हां.
नवीन चालू केली? बरं ठीक आहे. नवीन वेब सिरीज चालू केलेली, त्याचं शूट आहे मित्रांनो. तर चला आता इकडं दाखवतो आता कोण कोण कुठं कुठं गेलंय. पूजा कुठे गेले? कुठे आहे? हा हे पिवड्याला सोडून पिवड्या झोपला काय सासूबाई?
पिऊ कृष्ण झोपलात मोठा नाही झोपल्यात.
कसले उशी आणले ते? होय, काय पेत आहे?
दोघं पण झोपल्यात.
तुम्ही जे आणले ते काय माहित काय माहिती
रबडी फळांचं फ्रूट.
रबडी रबडी.
होय, रबडी होय.
ठेवली पेजा
अक्षर अक्षर नाही की.
अक्षल दे की.
म्हणलं की पेवा तिकडं ते काम करत होत.
कृष्ण झोपला वय. आपा कुठे गेलं?
आपण गेले कामावर.
हा कामावर गेलं वय.
कामावर. हा झोपलाय. त्याला सकाळ पे म्हणा ठेव फ्रीजला.
बर बर बर. ओ
सकाळ उठलं की जात पडतंय ते, आता खात नाही ते काय, सकाळ उठलं खाया मागते ते.
ते उपासाला पण चालत.
आता आलो बघा, आता एडिटिंग करायचंय.
दहाला दिलं मग जाताना रबडी.
हा हा
तिथं पण पेला डबल पेला लागलं.
तिथं पिलती ही एक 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 पेल्यात.
सगळ्यांनी डबल घेतलंय.
ही कृष्णासाठी आणलं होतं, म्हणलं इकडे घरी नाही.
हिला पण.
एवढं मोठं कृष्णासाठी आणलं तर कशासाठी आणलं?
ए टॉमी
टोनी टोनी
धर, चल तुला देते या.
ह्याला दे की प्यायला लाका.
काय नाकाच्या हे खात कलिंगड खात हे.
काय बी खाते ते आपण काय काजू बदाम शंकरपाळे चिवडा
ते रबडे आणले पिकी तसले.
कलिंगड, काजू, बदाम,
काय बी खाते ते.
अरे ते माणूस आहे एक.
पिस्ता, पेढा, भाकर काय पण खात हे. चहा पित, चहा पित, चहा पित, बिस्किट खात, सगळं करत.
होय. ए काय करतो, शेळ तुकडं खातो का? होय.
पाठीतल्या केरीस खातं, केर खातं, कागद खातं.
हो, कलिंगड त्यानेच खाल्ले ते.
अयो, आता ती
आता काय खरं ना, आता तर असलं पण पेत काय.
येणार त्यात.
काजू बदाम सगळं खात.
काय नाही म्हणत नाही भाई.
हम्म.
आपण सगळी सवय लावली खायची.
कशाला सुट्टी देत नाही.
याला सांगा लयच अवघड आहे.
टाकणारच माणूस पाहिजे नुसतं. आणि बाहेर लई भारी खेळतं कृष्णा
टाक
तिकडे बघ कलिंगड कसं टाकलं कलिंगड.
पिगुडी कृष्णा.
कलिंगड खाते ती का?
हा, सगळंच
वडापाव खातोय काय?
सगळं खातंय.
खातंय.
सगळं
होय.
कशाला सुट्टी देत नाही ते.
पेटेजी
कांदा पण खात, कांद्याचं साल.
कांदा लसूण खातोय काय?
कांदा लसूण नाही बघितला खाल्लेला.
कांद्याचे डब्याला लसणाचं ते बुडकं ते पळत.
आणि सकाळी मी शेवगे पेत आपल्याला सगळ्या केऱ्या सगळ्या केऱ्या का गोळा करतोय.
कांदा लसूण खातोय. वांग खातो का?
आणि आपल्या मागं आता मी चौकात फिरून आले ना, माझ्या मागे फिरून आलो. तुला अजिबात वळत नाही.
गाड भुंगीला सगळं खात.
मोर मोर पळत आणि माघारी फक्त आपण आलो का.
हिला लय आवडलं होय होय, तुला लय आवडलं या
टाक संपलं.
काय
प्यायला.
गेलं.
चांगलं वाटतं गार गार.
ओ जिप्ती का मांडीव घेतली मला.
वज तुझं वज खालीच एकच मांडी माझ्या मांडीवर.
मांडीव.
मांडव बसली का
अहो तिनं सगळं वज खाली टाकलं, एकच मांडी माझ्या तिची.
जाईन मोडून ती बाबा.
नाही लागत मला.
हा
आता एकच एकच बायको या तरी मुडची बायको, पुन्हा कुठं आणायची बायको?
मोडून जात. कोणती बायको मोडायचं माझ्या वाचनाने.
बस
काय झालं?
कुत्रा आला तिकडं माग आणि परत मी माघारी फिरलो की सणाटच इकडं माघारी मग.
हो येतं बस, येतं बस.
तसंच करतं आपल्याला बघतं, आपल्याला मोर जात,
ते मेथीचंच औषध आहे दारापर्यंत
हा तसंच केलं ते.
कसली वेब सिरीज केली रे तू?
मोर जात आणि थांबत ते
कुठं उद्या का?
वेब सिरीज कसली चालू केली?
नाही बाबा लावला.
नाही,
खोबरं तेल लावलं.
ती म्हणते वेब सिरीजचं शूट आहे.
उद्या व्हिडिओ बनवायचा तर ते आपलं कॉमेडीचा व्हिडिओ.
कसलं कॉमेडीच?
मोर पळत पळत आणि आपल्याला माघारी बघतो आपण येतोय का.
हा तसं हा तसंच करते.
आता गेला तर ते मोर जात ना, माघारी येतं. मग
तो कर बाबा तोंडात बोट
हा
मी आता चौकात फिरून आणलं त्याला.
घालतो. हो
आणि एखादं कुत्रं मोठं उचलून त्याला बार कुठल्या कुठं मेळ बसायचा नाही हा नाही.
नाही होत.
का
नाही,
कुणाच्या पार्टीमध्ये शिरलं चल म्हणलं
नाही आता लागतंय.
शंभू कुठे गेलाय?
तिकडं कुठं चाललं म्हणलं माघारी फिरतं.
केलं तर छोटं
मला कुठं चालायचं चल माघारी,
गावाकडे गेलाय
कधी?
पळतो माघारी.
दुपारी.
का?
काय ती पालखी कसली काय माहिती.
आता उद्या सकाळ तिकडं तिकडच्या घरी खाली
होय, हा हा पालखी इकडे पण पालखी आलती.
पूजाला सांगितलं होतं पण काय पूजा गेली नाही. ताईने दाजीने फोन करून सांगितलं.
कधी मगाशी ताई आणि दाजीला भांडत होती, बोलवलं नाही म्हणून.
का
मी पण केलता मगाशी फोन साडेसहा सात
मला मग
तुम्हाला
वाजता
ताई म्हणल्या.
वहिनीला फोन आलता ताईचा दाजीचा
मी केलता नाही, मी होऊन फोन केलता.
काय मग
ताई गावात आलत्या नुकतं.
हे ब- पालखीला की या म्हणून पूजाला आलता.
तुला आलता का फोन?
मला मला तर सतरा मिस कॉल पडल्यात.
नाही आला. मीच केलता साडेसात वाजता. मग ताई म्हणल्या मी गाडून उतरली आली गावात.
बोलावलं तुला पालखीला? पालखी तर जरी तीन महिन्याला येते तिथं,
मला
गेल्या वेळेला आलती पालखी. हा
मी चार पाच दिवसात ताईला आज फोन केला होता.
आलं ती घाटातली पालखी होती. आता हे जे ती ही पालखी आहे ती पुसाची महिन्यातली काळूबाई जत्रा असते ती पालखी आहे.
आता मसाला टाकाय गेला.
अक्षय हसू नको बर का.
आता पण गाणे आहेत म्हणलं माघारी जायचं स्वयंपाक करून माघारी.
तुला येतं का आराध्याचं गाणं? मग तुला येतं का?
नाही
पुन्हा येत असला आपण घरी देवा कसे म्हणून
आत्याला येत देवीची गाणे काहीतरी येतं की कुठलं तरी गाणं येतं की. तो का ते कुत्रं काय खात
कागद खातय.
त्याला रातभर तर मोकळं सोडलं नाही,
आणताय पण.
बरं असं आहे ते कशाच एडिटिंग करून ठेवलंय मला काढून दे चल.
सकाळपासून खेळ करतो.
कशात केलंय, सेव्ह केलंय?
जराशे.
बसा मी सेव हे करतो, एडिटिंग करतो तो.
जेवण कधी करायचं मग?
हो गेल्या करू जेवण. तर मित्रांनो हे बघा आपली ही ट्रॉफी ही भेटलेली, ही सिल्वर, तर ही गोल्ड भेटलेलं आहे. जेव्हा वन मिलियन म्हणजे दहा लाख सबस्क्रायबर होते तेव्हा हे भेटतं. एक लाख झाल्यानंतर हे भेटतं.
एक लाख झाले असं तीन चॅनल, अजून एक आहे माझं खाल्ल्या घरी. हे बघितले का, एवढे चार सिल्वर, एक गोल्ड भेटलेलं आहे आपल्याला. आणि अजून दुसरं लवकरच वन मिलियनचं असलं गोल्ड येतंय आपलं, त्याला पण फक्त सत्तर हजार कमीत सबस्क्रायबर. तर हे आपला ऑफिसचा सेटअप आहे इथं. तर आता काय करतो मी, एडिटिंग करतो मस्तपैकी आपला छान छान एपिसोड असा कृष्णाच्या गमते जमते या चॅनलवरती येतोय. तर ते बघायला विसरू नका कृष्णाच्या चॅनलवरती बघितलं. आणि तुम्ही बरेच म्हणत असाल आपले व्हिडिओ असं संध्याकाळ व्हिडिओ येणार, दिवसभर बघायचं, संध्याकाळ व्हिडिओ अपलोड करेल. काय काय घरातल्या गमती जमते तेवढ्या उद्या सकाळना बघायच्या. बाकीचं तुम्हाला माहिती आहे आपलं प्लॉटिंगचं जबरदस्त चालू आहे, नवं जुनं विक्री खरेदी. आज मस्तपैकी छान व्यवहार झालेला आहे, काल पण एक मस्त झालेला आहे.
किती केला असेल? दोन हजार पंचवीस एक डिसेंबर.
कुठं ह्यात का?
हां, कृष्णाच्या कृष्णा कॉमेडीमध्ये
हा बर बरं बरं ठीक, काय नाही अडचण. उर बरं मग
हे सगळं हे सगळं अटॅक केलं.
तो कुत्रं तर काय
ते कुत्रा आहे का एखादं मोठं कुत्रा आलं खाऊन गेलं, पुन्हा लांब गेलं भुकत आहे त्याला.
होय तवर ब
जळालं जळ म्हणताय लय मोठ्या ह्याच्या नको नादी लागायचं, लांब गेलं भुकत आहे.
लांब गेला बघतो. हा विशेष नाही अरसच. चला घेतो एडिटिंग करून. आता आता बसलोय इथं एक अर्ध्या तासात एडिटिंग मारतो सारं. कसं असतंय काय तुम्हाला शिकवतो. फाईल क्लोज करतो आणि ही आधी सॉफ्टवेअर उघडायचा असतो. हा सॉफ्टवेअर ओपन करतो, हा सॉफ्टवेअर ओपन होतो, ह्यामध्ये पूर्ण आपलं एडिट होतं. झाला सॉफ्टवेअर आपला ओपन असा होतो. न्यू प्रोजेक्ट आपल्याला काय करायचं, इथून सुरुवात करायची. आता इथं नाव टाकून घ्यायचं, काय टाकायचं, एकतीस डिसेंबर, एकतीस डी. आणि असा हा सॉफ्टवेअर आपला झाला ओपन. आता इथून चॉईस करायची आपली फाईल. चला करतो एडिट.